स्वागत आहे मित्रांनो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत टेनिस क्रिकेटमध्ये येणाऱ्या मोठमोठ्या स्पर्धा. तर कुठे होणार आणि किती प्राईज असणार आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर आपल्याला बघायला भेटणार आहे रब्बड बॉल टेस्ट चॅम्पियनशिप. तर मित्रांनो, ही तुम्हाला लवकरच रब्बड बॉलमध्ये बघायला भेटणार आहे सप्टेंबरमध्ये मित्रांनो, ज्याचं प्राईज आहे 2.5 लाख आणि रनरअपला 1.5 लाख भेटणार आहे. आणि फक्त 4 टीम आहेत, मुंबई, ठाणे, रायगड आणि पालघर. अशा आपल्याला 4 संघांमध्ये टेस्ट मॅच प्रथमच बघायला भेटणार आहे मित्रांनो. कारण की जबरदस्त 7070 स्पोर्ट या यूट्यूब चॅनलवरती आपल्याला ही स्पर्धा बघायला भेटणार आहे. कारण की मित्रांनो, आजकाल 5 ओव्हर आणि 6 ओव्हरच्या मॅच असतात, पण मित्रांनो टेस्ट मॅच बघायला भेटणार आहे. त्यानंतर आणखीन एक मोठी स्पर्धा बघायला भेटणार आहे काचनी Tennis cricket फेस्टिवल 2025 मित्रांनो.
रबर बॉल
ही 9 नोव्हेंबर ते 17 नोव्हेंबरच्या दरम्यान आपल्याला ही बघायला भेटणार आहे. प्राईस बघायला गेलं तर 5,51,000 आहे मित्रांनो आणि रनरअपसाठी 2,51,000. तर जबरदस्त मॅचेस होणार आहे. ओपनचे संघसुद्धा आहेत आणि एमपीचे टीमसुद्धा आहेत मित्रांनो. तर ही स्पर्धासुद्धा आपल्या भेटीला येणार आहे मित्रांनो. एक जबरदस्त स्पर्धा आहे, मोठी स्पर्धा आहे.
आहे.
त्यानंतर पुढील स्पर्धा आपल्याला आणखीन एक बघायला भेटणार आहे, ती म्हणजे स्वर्गीय बाजीराव मधुकर स्मृती चषक आहे मित्रांनो. पर्व दुसरे आपल्याला 3 डिसेंबर ते 7 डिसेंबर या दरम्यान ही स्पर्धा बघायला भेटणार आहे. 5,50,000 आणि रनरअपसाठी 3 लाख असं प्राईज आहे. ऑल इंडियाच्या 8 ओपन संघ आहेत आणि 8 तालुका वाईज 4 आहेत आणि 4 गाव वाईज आहेत मित्रांनो. तर ही स्पर्धासुद्धा आपल्याला लवकरच बघायला भेटणार आहे पुणे या ठिकाणी.
त्यानंतर पुढील स्पर्धा बघायला भेटणार आहे ती म्हणजे NB trophy season 4 मित्रांनो, जी की पुणे या ठिकाणी बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, ही स्पर्धा 4 नोव्हेंबर ते 9 नोव्हेंबर या दरम्यान आपल्याला बघायला भेटणार आहे. प्रथम पारितोषिक आहे 4 लाख, रनरअपसाठी 2.5 लाख आहेत आणि आणखीन आकर्षक प्राईज आपल्याला या स्पर्धेमध्ये बघायला भेटणार. त्यानंतर पुढील स्पर्धा आपल्याला बघायला भेटणार आहे ती म्हणजे लॅम ट्रॉफी मित्रांनो, जी की स्टेट चॅम्पियनशिप ट्रॉफी होणार आहे 23 ऑक्टोबरला मित्रांनो.
आहेत.
आणि मोठी स्पर्धा आहे मित्रांनो, ज्या स्पर्धेचं पारितोषिक आहे म्हणजे 10 लाख रुपये प्रथम पारितोषिक आहे मित्रांनो. आणि रनरअपसाठी आपल्याला बघायला भेटणार आहे ते म्हणजे 5 लाख रुपये मित्रांनो. जबरदस्त स्पर्धा आहे मित्रांनो. या स्पर्धेबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, जी की आपल्याला मध्य प्रदेशमध्ये बघायला भेटणार आहे ही स्पर्धा.
त्यानंतर आणखीन एक मोठी स्पर्धा बघायला भेटणार आहे ती म्हणजे मित्रांनो अयोध्या धमाका बिग बॅश, जी 7070 स्पोर्टवरतीच लाईव्ह बघायला भेटणार आहे.
ऑक्टोबरच्या दरम्यान आपल्याला ही स्पर्धा बघायला भेटणार आहे मित्रांनो. आणि ज्या स्पर्धेचं पारितोषिकसुद्धा खूप मोठं आहे, 10 लाख रुपये प्रथम पारितोषिक बघायला भेटणार आणि रनरअपसाठी 5 लाख आणि इतरसुद्धा खूप मोठे पारितोषिक आपल्याला या स्पर्धेत बघायला भेटणार आहे. 12 टीम आपल्याला या स्पर्धेत खेळताना दिसतील. त्यानंतर पुढील स्पर्धा बघायला भेटणार आहे ती म्हणजे मित्रांनो ग्रामीण धमाका बिग बॅश, जी 7070 स्पोर्टवरतीच आपल्याला बघायला भेटणार आहे. आणि ग्रामीण धमाका बिग बॅश म्हटलं की ग्रामीण खेळाडूंना प्रोत्साहित करणारी स्पर्धा जी आपल्याला बघायला भेटणार आहे 25 डिसेंबर ते 30 डिसेंबर या दरम्यान. या स्पर्धेचं पारितोषिक आहे ते म्हणजे 13 लाख रुपये मित्रांनो आणि रनरअपसाठी 7 लाख रुपये आणि प्लेअर ऑफ the टुर्नामेंटसाठी मित्रांनो आपल्याला बाईकसुद्धा या स्पर्धेमध्ये बघायला भेटत आहे आणि एंट्री फी 90,000 आहे मित्रांनो. तर मित्रांनो, या स्पर्धेबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर आणखीन एक मोठी स्पर्धा आपल्या भेटीसाठी येणार आहे ती म्हणजे भारत ट्रॉफी स्टेट चॅम्पियनशिपच आहे मित्रांनो, जी की स्टेट वाईज खेळवली जाणार आहे. आणि या स्पर्धेचं पारितोषिक मोठं आहे, 15 लाख रुपये प्रथम पारितोषिक आहे आणि रनरअपसाठी 7 लाख रुपये. आणि मित्रांनो, ही स्पर्धा आपल्याला नोव्हेंबर या महिन्यामध्ये बघायला भेटणार आहे मित्रांनो. तर जबरदस्त स्पर्धा होणार आहे. 16 टीम आपल्याला लीग पद्धतीने खेळताना दिसणार आहे भारत ट्रॉफीमध्ये मित्रांनो. इम्पॅक्ट प्लेअरसुद्धा या स्पर्धेमध्ये बघायला भेटणार आहे. त्यानंतर मित्रांनो, 2025 मधली सर्वात मोठी स्पर्धा बघायला भेटणार आहे ती म्हणजे CPL मित्रांनो, जी इंदोर MP मध्ये दिसणार आहे होताना. आणि या स्पर्धेचं प्रथम पारितोषिक आहे ते म्हणजे 21 लाख रुपये, रनरअपसाठी 10 लाख आहे, थर्ड प्राईज आहे 4 लाख आणि फोर्थ प्राईज आहे 1 लाख. तर मित्रांनो, 2025 मधली ही सर्वात मोठी स्पर्धा आपल्याला बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, ही अपडेट आवडली असेल तुम्हाला, संपूर्ण माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.